श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे angarki sankashti chaturthi आणि आज आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये जे काही दोष, दारिद्र्य, विघ्न, अडचणी आहेत ना, तर त्या संपून जाव्या यासाठी आपल्याला काही उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आज घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा करायची आहे म्हणजेच काय, घरामध्ये तुम्हाला जर शक्य असेल तर आज अभिषेक करा, दुर्वा, मोदक, लाडू सकाळ संध्याकाळ आज गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत, आरती करायची आहे, त्याचबरोबर चंद्राचं दर्शन घेऊन आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना काही पदार्थांचं चुकूनसुद्धा सेवन करू नका, त्यामध्ये कांदा लसूण असेल, त्याचबरोबर बरेचसे पदार्थ मी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे, तोही जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. त्याच्यानंतर बघा घरामध्ये आज गणपती अथर्वशीर्षम, गणेश स्तोत्रम, गणेश द्वादश स्तोत्र, त्याचबरोबर आज घरामध्ये तुम्हाला गणेश ऋणमुक्ती स्तोत्र, हे सर्व स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी करा. ओम गम गणपते नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, कारण ह्या सेवा ज्या वेळेस आपण घरामध्ये करतो तर त्यावेळेस जी काही नकारात्मकता, निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये असते तर ती संपून जाण्यासाठी खूप मदत होत असते आणि त्याचबरोबर आपल्या पतीची आणि मुलांची आणि घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे कधी एक पाच ते आठ ते नऊच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. पाच नंतर नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर आता नाही नऊ वाजेपर्यंत तुम्हाला शक्य तर आता बघा संकष्टी चतुर्थी ही अकरा ते साडे अकराच्या दरम्यान संपणार आहे, त्यामुळे अकरा वाजेपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी तुम्हाला मुठभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले असे अजिबात नकोत. त्यानंतर हे तांदूळ तुम्हाला लाल पिवळे करून घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला चार ते पाच लवंग घ्यायचे आहेत. लवंगही तुटलेल्या फुटलेल्या नका. त्याचबरोबर तुम्हाला हिरवी वेलची घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य एकत्र ठेवायचे, एखाद्या वाटीमध्ये किंवा हातामध्ये घेतलं तरीही चालेल. त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे साहित्य ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर घरातील ज्या भिंती आहेत ना आपल्या, त्या चारही भिंतींना हे टच करायचं. तुमचं हॉल असेल, बेडरूम असेल तर त्या सर्व भिंतींना तुम्हाला हे जी वाटी आहे तर ती टच करायची आहे आणि क करत असताना श्रीराम जय राम जय जय राम किंवा मग ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि एक मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ठेवायची की मी आता हे जर उपाय करत आहे तर हा उपाय माझ्यासाठी खूप प्रभावी आणि यशस्वी असा ठरणार आहे.
त्यानंतर मुख्य दरवाजाजवळ जायचं. मुख्य दरवाजावरती गेल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू मुख्य दरवाजावरून सात वेळेस ओवाळायच्या आहे. ओवाळत असताना कोणासोबतही बोलायचं नाही, फक्त मनामध्ये एक विचार ठेवायचा की जी काही निगेटिव्ह एनर्जी माझ्या घरामध्ये आहे तर ती सर्व ह्या साहित्यामध्ये समाविष्ट झालेली आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य घ्यायचं. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल किंवा चौक नसेल तर अशा ठिकाणी ज्या ठिकाणी कोणाचा हातपाय वगैरे पडणार नाही तिथे तुम्हाला हे सर्व जे साहित्य आहे तर ते टाकून द्यायचं आहे. आणि टाकल्यानंतर सलग आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. घरी येत असताना कोणासोबतही बोलायचं नाही, कारण जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती परत आपल्यासोबत येत असते. त्यामुळे मागे वळून बघायचं नाही, सरळ घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. करून बघा, खूप प्रभावी असा हा उपाय आपल्यासाठी नक्कीच काम करेल. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा. अगदी साधा आणि सोपा आहे. कोणतेही स्तोत्रमंत्र पठण न करता फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर नक्कीच घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा असेल तर ती सर्व संपून जात असते आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.